इंजिनियर मोहित वाघ यांच्या तर्फे अभियंता दिनानिमित्त देवपूर वलवाडी परिसरातील सर्व क्षेत्रातील अभियंत्यांचा सन्मान सत्कार सोहळा संपन्न. धुळे शहरातील इंजिनियर मोहित वाघ ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी इंजिनियर्स यांच्या हिताचे प्रश्न आणि अडचणी सोडविण्यासाठी नियमित कार्यतत्पर असतात. इंजिनियर डे निमित्त म्हणजेच अभियंता दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे धुळे शहरात देवपूर वलवाडी परिसरातील सर्व क्षेत्रातील अभियंते यांचा सन्मान सत्कार सोहळा कार्यक्रम ते घेत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी अभियंता दिनाचे औचित्य साधत अभियंता दिनानिमित्त देवपूर परिसरातील कांक्रिया भवन या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता अभियंता दिनानिमित्त अभियंत्यांचा सन्मान सत्कार सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी सुरुवातीला सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी सौ अल्फा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते या ठिकाणी यांच्या उपस्थितीत सर्व अभियंत्यांचा सन्मान सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. तर 200 ते 300 अभियंत्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विजय पाचापूरकर, जिजाबराव पवार, अनिल थोरात, मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, ललित माळी, रघुवीर पाटील, अनिल पवार, संदीप पाटील, श्यामसुंदर पाटील, इंजिनियर मोहित देसले, इंजिनियर मोहित वाघ, हरीश माळी, विशाल वराडे, आकाश नेरपगार, विजय पाटील, हर्षल बिरारी, नितीन साळुंके, मंदार वाघ, डॉक्टर विशाल मोयल, कृष्णा बांबरे, विनोद पाटील, उमेश पगारे, सौरभ तोरवणे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी अभियंत्यांना शाल श्रीफळ देऊन, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी इंजिनियर मोहित वाघ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी इंजिनियर मोहित वाघ यांच्या मित्रपरिवाराचे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले.
मुझे आमंत्रित करें ललित भैया, बाकी पूरे इंजीनियर लोगों को सबसे पहले हार्दिक ढेर सारी बधाई हो, जो हमारे समाज के जो हमारे समाज के घटक, मतलब जो मेन महत्व का चीज़ है, जिस जहाँ हम रहते हैं उस घर की नींव जो इंजीनियर्स रखते हैं, चाहे वो इलेक्ट्रॉनिक हो या सिविल हो या मैकेनिकल हो, जो भी मोबाइल इंजीनियर हो या एआई के इंजीनियर्स हो या कंप्यूटर इंजीनियर हो, जो अत्याधुनिक दुनिया में जो हमें जो सबसे बड़ा महत्वपूर्ण भाग देते हैं, उनको ढेर सारे बधाई हो इंजीनियर्स डे की। उसके बाद में जो विश्वेश्वरैया जी, उनको प्रणाम करते हुए, जो भी अतिथि जो भी मंच पर बैठे हैं उनको सबको प्रणाम। ये प्रेरित करता है कि भाई जो अपनी नई पीढ़ी आ रही है उनको नया इंजीनियर बनना चाहिए। इसीलिए इंजीनियर डे की स्पेशल नींव रखी गई है कि ये एक महत्वपूर्ण दिन है जिससे जो नई पीढ़ी को योगदान मिले कि वो इंजीनियर बनना चाहिए। और हर सिटी में जितना इंजीनियर्स का फ़ायदा है, अपने घर की नींव जो इंजीनियर्स रखते, घर कब बनता है, चार ईंटों से तो नहीं बनता, उसमें इंजीनियर्स के महत्वपूर्ण सबसे पाया खोलते सबसे पहले हम इंजीनियर्स को ही बुलाते, चाहे इलेक्ट्रॉनिक इंजीनियर क्यों ना हो, हर एक का महत्व अपनी अपनी जगह पे सही है। बस इतना बोल के मेरे दो शब्द समाप्त करना चाहती हूँ। एक्चुअली हमको ना RSS।
आज जागतिक अभियंता दिनाचे औचित्य साधून आम्ही देवपूर व वरवाडी परिसरातील युवा व ज्येष्ठ अभियंत्यांचा सत्कार सन्मान सोहळा आयोजित केला होता. या सत्कार सन्मान सोहळ्याला मुख्य उपस्थिती आदरणीय अल्पाजी भाभी अग्रवाल मॅडम यांनी दिली होती. तसेच या कार्यक्रमाला भरभरून असा युवकांनी सहकार्य केलं आणि ज्या अभियंत्यांनी शहरासाठी, राज्यासाठी, देशासाठी योगदान करले असे देखील सन्मानार्थी ह्या कार्यक्रमात होते, जेणेकरून या अभियंत्यांना यातले योगदान केले याचा सन्मानाने अजून देखील इतरांना प्रेरणा मिळावी ही अपेक्षा. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अभियंता दिनानिमित्त जे आता आमचे अभियंता जमा झालेले आहेत, एकत्र आले विश्वेश्वरय्या मुचकुंद यांच्या आज जन्मदिनानिमित्त. तर इंजिनियर्स म्हणजे जे इंजिन असतं आपलं, ते इंजिनियरच्या आधीच इंजिन लागलेलं आहे आणि ते मोटिवेट सर्वांना करतं. तर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे इंजिनियर येतात, civil engineer, electrical engineer, electronics, या पद्धतीने सर्व मोटिवेशन हे सर्व इंजिनियरच्या हिशोबाने चालू असतं. त्याप्रमाणे सर्वांना मोटिवेट केलं पाहिजे आणि त्यांच्या हाताखाली सर्व वर्क झालं पाहिजे, अशी आमची सर्वांना सदिच्छा आहे.